आज आम्ही निघालेलो निजामपूरला, कारण तिथे एका महाराजांची पुण्यतिथी होती आणि तिथे गेल्यानंतर मला तरी शॉकच बसला, कारण तिथे लिटरली यात्रा भरलेली आणि लोक तरी एवढी जास्ती आलेली, म्हणजे लाईनमध्ये उभारून दर्शन घ्यावं लागत होतं एवढी जास्ती. आणि मी असं ऐकलंय की पुण्यतिथीनिमित्त प्रत्येकच वर्षी इथे यात्रा भरते आणि प्रत्येक वर्षी एवढी जास्ती गर्दी असते. आणि मी हे पण ऐकलंय की ज्यावेळी हे महाराज जिवंत होते त्यावेळी ना की यांनी यांचं नाव सांगितलंय, ना की हे कुठल्या गावून आलेत हे सांगितलंय. आणि महाराजांना बोललेली प्रत्येक गोष्ट खरी होते असं पण खूप जणांकडून ऐकलंय. दर्शन घेऊन प्रसाद घेतला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर साडी चेंज करून ड्रेस घातला आणि माझ्या चुलत सासऱ्यांच्या घरी झाडं लावायची होती आणि गावाकडे कसं झाडं लावायच्या आधी झाडांची पूजा करतात, मग पूजा केली. नंतर मस्त सगळ्यांनी बसून फोडलेला नारळ, पेढे आणि केळी खाल्ली. आणि मला कमेंटमध्ये सांगा हे झाड नेमकं कशाचं आहे, म्हणजे शोचं आहे की दुसरं कशाचं, मला तरी नाही माहिती. नंतर आजीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आले आणि मेडिकलमधून गोळ्या घेतल्या. चलो बाय.